रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. सगळ्यात हा मंत्र भारी बरं. कोणताही मंत्र जपू नका, कोणत्या गुरुच्या नादी लागू नका. आता गुरु लय झाले आणि मंत्र लय झाले, पण ज्ञानोबा तुकोबाने जो मंत्र सांगितला महाराष्ट्रात तोच मंत्र जपा. तो का म्हणे जपा मंत्र त्रिअक्षरी सोपा. एक तर विठ्ठल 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 म्हटल्यानंतर हृदयावर स्पंदन चांगले होतात आणि विठ्ठल इथं धडक बस विठ्ठल असं म्हणून जोरात हृदयावर स्पंदन मोकळे होतात. आणि विठ्ठल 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 जर म्हटलं तर त्याला अटॅक येत नाही कधी. विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. रामकृष्ण हरी असं म्हणतात सगळ्यात भारी. तीन युगाचा मंत्र आहे बरं का. राम त्रेतायुग, कृष्ण द्वापार युग. एक म्हणे बाबा हरी कोण आहे? राम माहिती आहे आम्हाला, कृष्ण माहिती आहे, हरी कोण? हरी वैकुंठाहुनी आला पुंडलिका लागोनी देवका हो विटेवरी उभा उभा, देवका हो विटेवरी उभा. हरी म्हणजेच पांडुरंग परमात्मा जो विटेवर पुंडलिक रायाने उभा केलाय तोच हरी. रामकृष्ण हरी जगात सगळ्यात भारी. म्हणून रामकृष्ण हरीच म्हणायचं. दुसऱ्या बुवाच्या मागं लागायचं, बाबाच्या मागं लागायचं, अमक्या तमक्याच्या मागं लागायचं नाही. म्हणे त्या बाबाचं नाव घेतलं का इचू उतरतो म्हणजे. बानट असेल तुमचा बाबा बिन तुम्ही बानट असाल. आणि ज्ञानोबा तुकोबा सारखे जगात श्रेष्ठ संत दाखवा बरं, महाराष्ट्रात दाखवा. ज्ञानोबा तुकोबापेक्षा हे श्रेष्ठ आहे. आम्ही कीर्तन बंद करतो आणि त्यांच्याकडे येतो. दाखवा ज्ञानोबा तुकोबापेक्षा. आमची माघार, आम्ही शरणागती माघार घेतो, नम्रता धारण करतो, पण ज्ञानोबा तुकोबापेक्षा जगात म्हणजे महाराष्ट्रात श्रेष्ठ आणि मोठे संत दाखवा, मग आम्ही त्यांच्या मागे येतो. नाही म्हणजे आमच्या गुरुमध्ये अशी ताकद येते, तसं करतो तर आमकं झालं का तमकं होतं, बुधबादाम. आणि ज्ञानोबा तुकोबा ताकद कमी. करीला ते काय ह्याला ते काय करीला ते काय नो हे महाराज, करीला ते काय ह्याला ते काय करीला ते काय नो हे महाराज.
काय करणार नाही, करेल ते काय नोहे महाराज. परिपाहे बीज शुद्धांगी. ज्ञानोबा तुकोबामध्ये सुद्धा ताकद आहे महाराज. आणि म्हणून त्यांनी सांगितलं ते करावं. आम्ही संत जे सांगतात ते आम्ही करतो. आम्हाला ज्ञानोबा तुकोबांनी जो मार्ग दाखवला त्या मार्गाने तुम्ही आपण जातो, कारण त्याच्यामध्ये जीवाचं कल्याण आहे. आणि म्हणून तुकाराम महाराजांनी एकांत गाठावं. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा मंत्र हा जपावा कधी मधी, मंत्र हा जपावा सर्व काळ. रामकृष्ण हरी. राम अस्मिन रमंती योगी नाही ती रामा कृकर्ष येते ती कृष्णा चित्ताचा आकर्षित करून घेतो, चित्ताला वेध लावतो, चित्ताचं हरण करतो, त्याला कृष्ण बोलतात. राम कृष्ण हरी रो हरती पापानी पापाचं हरण करतो, त्याला हरी बोलतात. राम कृष्ण हरी विठ्ठल विकारो विधाता ठकारो नीलकंठा लकारो लक्ष्मीकांत विधा ज्ञानेने ठाण शून्यात लाती गृणाती इति विठ्ठला. वि म्हणजे विधाता, ठ म्हणजे निळकंठ, ल म्हणजे लक्ष्मीकांत, लक्ष्मीकांत म्हणजे विष्णू, निळकंठ म्हणजे महादेव, विधाता म्हणजे ब्रह्मदेव, ब्रह्मदेव म्हणजे उत्पत्ती, निळकंठ म्हणजे संहार, विष्णू म्हणजे पालन, उत्पत्ती पालन संहार या तिन्ही शक्तीचं एकत्रीकरण ज्याच्यामध्ये आहे त्याला म्हणतात विठ्ठल. म्हणून कीर्तनात बसल्या बसल्या टाळे वाजून तरी म्हणावं विठ्ठल.